नमस्कार. गीतांजलीमधील पंच्याहत्तरावी कविता आहे मर्त्य लोकांच्या गरजा. मर्त्य अशा आम्हा लोकांच्या गरजा तुझ्या भेटी पूर्ण करतात आणि पुन्हा काहीच कमी न होता त्या भेटी तुझ्याकडे जशाच्या तशा परत जातात. तुझा निधी अक्षय खराच, तुझा निधी अक्षय खराच. शेतमळ्यातून, खेड्यापाड्यांमधून सतत नदी धावत असते. तिचा अनंत प्रवाह हे परमेश्वरा तुझे पाय धूत असतो. फुलं आपल्या सुवासानं आसमंत भरून टाकतात. तरीही तरीही शेवटी तुझी सेवा करूनच ती कृतार्थ होतात. तुझ्या पूजेनं जग कधीच दरिद्री होत नाही. कवीच्या काव्याचा अर्थ लोक त्यांना आवडेल तसा लावतात. तरीही त्या काव्याचा खरा आशय तू आणि तूच असतोस. तरीही त्या काव्याचा खरा आशय तू आणि तूच असतोस. धन्यवाद.